तारगाव तालुका कोरेगाव येथील विकास सेवा सोसायटीच्या चेअरमनपदी राजेंद्र विठोबा निकम व व्हाईस चेअरमनपदी शहाजी महादेव पोकळे यांची बिनविरोध निवड करण्यात आली. चेअरमन व व्हाईस चेअरमन पदासाठी दोनच अर्ज दाखल झाल्याने सहाय्यक निबंधक अभिमान थोरात यांनी चेअरमन व व्हाईस चेअरमन यांची बिनविरोध निवड झाल्याची घोषणा केली. यावेळी संस्थेचे मार्गदर्शक सह्याद्री सहकारी साखर कारखान्याचे व्हाईस चेअरमन कांतीलाल पाटील, सचिव संघटनेचे माजी अध्यक्ष विलास मोरे, माजी उपसरपंच लक्ष्मण निकम, उपसरपंच दादासो शंकर थोरात, श्यामसुंदर जंगम, लक्ष्मण मोरे यांचेसह सर्व नूतन संचालक, सभासद व ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी माजी मंत्री सह्याद्री सहकारी साखर कारखान्याचे चेअरमन बाळासाहेब पाटील यांनी नूतन पदाधिकाऱ्यांचे अभिनंदन करून शुभेच्छा दिल्या. याप्रसंगी सरपंच सौ कांचन बळीप, माजी सरपंच सौ सुनीता पाटील, सौ वंदना निकम, वसंतराव शिंदे, संजय घोरपडे, दिनकर यादव, दाजीराम यादव, किशोर यादव, बाबासाहेब म्हस्कर, गोरखनाथ काळे, राजू पाटील, रमेश गोळे, विजय आवळे, राजाराम गुलगे, ऋषी जाधव, अशोक साळुंके, तात्यासो उपाशे, सुखदेव मोरे, बजरंग भोसले, दत्तात्रय कुदळे, मोहन यादव, दत्तात्रय मोरे आदी मान्यवर उपस्थित होते. प्रास्ताविक माजी चेअरमन गोरखनाथ गोळीसर व स्वागत बशीरभाई इनामदार यांनी केले.